नेहमी तेच ते चपाती भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर आज जो मी तुम्हाला नाश्त्याचा व चटणीचा प्रकार बनवून दाखवणार आहे याला तुम्ही भाजी चपातीऐवजी सुद्धा बनवून खाऊ शकता. या दोन्हीचं मस्त कॉम्बिनेशन आहे, फार फार चविष्ट लागतो. तर चला मग हा नाश्त्याचा प्रकार बनवण्यासाठी सर्वात अगोदर असं तांदूळ भिजवून घ्यायचं आहे. तर इथं मी हे एक कप तांदूळ दोन तास अगोदर भिजायला ठेवलं होतं. आणि जर तुम्हाला हा नाश्ता सकाळी लवकरात लवकर बनवायचा असेल तर तांदूळ रात्रीच भिजायला ठेवून सकाळी दहा ते पंधरा मिनिटात हा नाश्ता बनवू शकता. आणि दुसरं म्हणजे तुम्ही तांदूळ कोणत्याही प्रकारचे वापरलात तरी चालेल. तर असे भिजलेले तांदूळ मिक्सरच्या भांड्यात टाकून इतर काही न टाकता फक्त गरजेनुसार पाणी टाका आणि असं मऊ वाटून घ्यायचं आहे. आता आपण याला एका भांड्यात काढून घेऊ आणि काढल्यानंतर याला थोडा वेळ इथंच सोडूया. आणि दुसरीकडे गॅसवर पॅन ठेवून त्यात साधारण एक चमचा तेल टाकायचं आणि तेल गरम झाल्यानंतर त्यात अर्धा लहान चमचा मोहरी व अर्धा लहान चमचा जिरं टाकून दोन लहान चमचे पांढरे तीळ टाकायचे आहे. मग नंतर चार ते पाच कढीपत्त्याचे पानं टाकून काही सेकंद परतून घेऊया. आता यात असेल तर बारीक कापलेला कांदापातीचा थोडा पांढरा भाग किंवा नेहमीचा कांदा वापरला तरी चालेल. मग नंतर बारीक कापलेली थोडी शिमला व तसेच बारीक कापलेला थोडा टमाटर आणि किसलेलं थोडं गाजर टाकून बारीक कापलेली दोन हिरवी मिरची टाका. मग नंतर अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे. तर जास्त वेळ परतायची गरज नाही, फक्त थोडा कच्चेपणा जाईपर्यंत असं चमचा चालवा. आणि शेवटी बारीक कापलेली थोडी कांदापात टाकून अगदी काही सेकंद परतून घेऊ आणि परतल्यानंतर गॅसवरचं काढून वाटलेल्या तांदूळ मिश्रणात टाकायचं आहे. आता यात आपण थोडीशी हिरवी कोथिंबीर व अर्धा लहान चमचा रेड चिली फ्लेक्स आणि चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित मिसळून घेऊ. तर हे मिश्रण आपल्याला जास्त घट्ट किंवा पातळ बनवायचं नाही, तर धिरड्याच्या मिश्रणापेक्षा थोडं पातळ मिश्रण हवंय, त्यामुळे गरजेनुसार पाणी टाका आणि असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवून फटाफट चटणी बनवूया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात भिजवलेली चार ते पाच सुकी लाल मिरची टाकून सोबत सात ते आठ लसणाच्या पाकळ्या व मोटाड कापलेला एक टमाटर आणि चवीपुरतं मीठ टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता अशी मऊ पेस्ट बनवायची. मग नंतर ती पेस्ट एखाद्या वाटीत काढून त्यात फोडणी टाकायची आहे. तर इथं मी एक चमचा तेलाला गरम करून त्यात थोडं जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याच्या पानाची फोडणी टाकलं आहे. जर तुम्हाला थोडं तिखट आणि चटपटीत खायला आवडत असेल तर ही चटणी अवश्य बनवून पहा. तर या पद्धतीने आपली चटणी तयार आहे. आणि नाश्त्याचं पण मिश्रण आपण अगोदरच बनवून ठेवलं आहे, त्यामुळे गॅसवर तवा ठेवून त्याला चांगलं गरम करायचा आणि तेल तूप असं काहीही न लावता तव्याच्या आकारानुसार असं मिश्रण पसरवून टाकायचं आहे. तर जास्त जाड न बनवता शक्य असेल तितकं पातळ बनवायचं, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता कडेने तेल तूप हवं ते सोडून याला झाकू आणि मध्यम आचेवर एक ते दीड मिनिट भाजून घेऊया.
दीड मिनिटानंतर म्हणजे की असं वरून पूर्णपणे सुकलं की याला आपण दुसऱ्या बाजूला पलटू आणि दुसऱ्या बाजूनेही मिनिटभर भाजूया. तर याला तुम्ही पराठा, थेपला किंवा दिरडं काहीही नाव देऊ शकता, पण चवीला मस्त चवदार लागतो. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही छान भाजले. तर हा जो पदार्थ आहे याला तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. घरातल्या प्रत्येकाला फार फार आवडेल आणि विशेष म्हणजे खूप वेळ नरम राहतो. सकाळचा दुपारी किंवा दुपारचा रात्री आरामात खाऊ शकता.